Audio Jungle. Audio Jungle.
आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे तळा ग्रामीण रुग्णालय जनतेच्या सेवेत, मंत्री आदिती तटकरे यांचे प्रतिपादन. आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे तळा ग्रामीण रुग्णालय जनतेच्या सेवेसाठी सुरू झाले असल्याचं प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केले. तळा शहरात जवळपास दोन वर्षांच्या कालावधीनंतर सुरू झालेल्या ग्रामीण रुग्णालयाला मंत्री आदिती तटकरे यांनी भेट देऊन आढावा घेतला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. दोन वर्ष उलटूनही ग्रामीण रुग्णालय सुरू होत नाही म्हणून तळा विकास आघाडीचे विराज टिळक व रामदास तळकर यांनी ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यासाठी श्राद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर खडबडून जागे झालेल्या जिल्हा आरोग्य विभागाने आठवडाभरात हे रुग्णालय सुरू करणार असल्याचं लेखी पत्र दिले व आठवड्याच्या कालावधीनंतर हे रुग्णालय सुरूही झाले. मात्र आज मंत्री आदिती तटकरे रुग्णालयाच्या भेटीसाठी आल्यावर त्यांना याबाबत विचारले असता त्यांनी याचा स्पष्टपणे इन्कार केलाय. ग्रामीण रुग्णालय बराच काळ बंद असल्याने तो सुरू व्हावा अशी नागरिकांची अपेक्षा नक्कीच होती, परंतु ते सुरू करण्यासाठी अनेक अडचणींवर मात करून संबंधित मंत्री महोदयांकडे आम्ही पाठपुरावा केला होता व आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे तळा ग्रामीण रुग्णालय जनतेच्या सेवेसाठी सुरू झालं असल्याचं यावेळी मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. तसेच रुग्णालयाच्या उर्वरित बाबींचाही पाठपुरावा करून पूर्तता करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, राष्ट्रवादीचे नगरसेवक, पदाधिकारी तसेच ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
त्यातून खरं तर बंद झालेलं हे काम त्या कालावधीमध्ये आम्ही सगळ्यांनी सुरू केलेलं होतं. दुर्दैवाने मधला एक सव्वा वर्ष आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये नसताना जरी आम्ही विभागाकडे पाठपुरावा करत होतो तरी त्यावेळेला योग्य तो प्रतिसाद दुर्दैवाने मिळत नव्हता. पण मधल्या या पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्या संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांकडे आम्ही त्या संदर्भातला पाठपुरावा केला. आजही आम्ही पदांच्या मंजुरीचा जी आमचा अर्ज आहे तो साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा आम्ही केलेला होता. माझी त्या संदर्भातली पत्रसुद्धा आहेत. त्याचबरोबर जून जुलै महिन्यामध्ये सुद्धा या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या पदांची मंजुरी मिळावी या संदर्भातला आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पुन्हा एकदा ठेवला. त्याच्यामुळे आंदोलन काही आंदोलनकर्त्यांनी केलं असेल, स्वाभाविकरित्या नागरिकांची इच्छा असते की वास्तू आहे, रुग्णसेवा सुरू झाली पाहिजे, याबाबत काही दुमत नाही. पण आम्ही सगळेच त्या प्रयत्नांमध्ये होतो. शेवटी अर्धवटरित्या पदांची मंजुरी नसताना एखादं रुग्णालय सुरू करणं हे कुठल्याही नियमामध्ये बसत नसतं. याच्यामुळे काही वेळेला नियमांचा आणि काही परवानग्यांची आम्हाला सुद्धा दुर्दैवाने वाट बघावी लागत असते. पण ही वस्तुस्थिती खरी आहे की या रुग्णालयाला मंजूर होऊन कालावधी बराच झालेला होता, पण दुर्दैवाने ते सुरू होऊ शकलेलं नव्हतं. पण आज ते सुरू होत असताना आम्ही जवळपास डिसेंबर महिन्यामध्ये याच्या विस्तारीकरणाचा जो काही प्रस्ताव आहे तो आम्ही शासनासमोर ठेवला होता आणि जून महिन्यामध्ये गेल्या आत्ताच्या जून महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या जे बजेट त्या ठिकाणी सादर करण्यात आलं त्याच्यामध्ये साडे चौदा कोटीचा त्याला वाढीव निधी हा आपण मंजूर करून घेतला. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी असेन, तटकरे साहेब असतील, अनिकेतबाई असतील, त्यांनी विधान परिषदेमध्ये या संदर्भातला प्रश्न मांडलेला होता. त्यामुळे आम्ही सगळे प्रयत्न करत होतो. इथले नगराध्यक्ष असतील, सर्व पक्षीय नगरसेवक हे सुद्धा प्रयत्नात होते की याला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. त्याच्यामुळे आत्ताही आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची पदांची ज्या वेळेला आम्हाला मंजुरी त्या ठिकाणी मिळेल त्यावेळेला तात्काळ ती सुद्धा भरती करून फुल फ्लेज्ड ही इमारत कशी काही त्या ठिकाणी कामात येईल किंवा सर्वांसाठी उपलब्ध राहील हा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आम्ही काही ठिकाणून सी एस आर फंडसुद्धा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत याला शासनाकडनं फंड उपलब्ध होईपर्यंत त्याला विलंब होता कामा नये, म्हणून एक दोन ठिकाणून आम्ही सेवाभावी संस्थांकडून आम्ही सी एस आर फंडसुद्धा त्या ठिकाणी त्याचाही पाठपुरावा करत आहोत. तोही अल्पशा कालावधीमध्येच उपलब्ध होईल, जेणेकरून ज्या उपलब्ध असणाऱ्या खोल्या आहेत त्या शंभर टक्के वापरात याव्या या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.